शहरातील गोदावरी नदी काठच्या भागात पुराचे पाणी मोठ्या प्रमाणात साचले आहे. शहरातील दुलेशाहनगर येथे देखील कमरे इतके पाणी साचले. या पाण्यात 32 लोक अडकले होते. महापालिकेच्या अग्निशमन दलाने रेस्क्यू करून अडकलेल्या 32 जणांना काढले. बोटीच्या सहाय्याने अडकलेल्या लोकांना काढून त्यांना पालिकेच्या निवारा केंद्रात हलवण्यात आले आहे.
छोटे छोटे बच्चे. हटिया भाई, हटिया.
सर, हिंदी में करतो मैं, बाद में मराठी में ले लेंगे. रुका का.
सकाळी प्रभाग क्रमांक 18 दुलेशाह नगर येथून 32 लोकांना आम्ही पाण्यातून काढलेलं आहे. त्यांच्या घराला पूर्ण पाण्यानं वेढलेलं होतं. व्यवस्थितरित्या त्यांना आम्ही काढून निवारा केंद्रापर्यंत त्यांचं पोहोचवलेलं आहे. त्याच्यानंतर गायत्री मंदिर जुना मोंढा येथे 15 लोकांना आम्ही तिथून व्यवस्थितरित्या त्यांना काढलेलं आहे. काही लोक घरावर दुसऱ्या मजल्यावर, तिसऱ्या मजल्यावर आहेत, ते यायला तयार नाहीत. आम्ही त्यांना अपील केलं की बाबा तुम्ही या खाली, पाणी वाढू शकते, 2 दिवस बी राहू शकते, 3 दिवस बी राहू शकते, असंच कंडिशन. तुमच्या घरातलं सामान संपेल, दूध माळवं संपल्यानंतर तुमची अडचण येईल. तुम्ही नंतर आम्हाला हे करण्यापेक्षा, विनंती करण्यापेक्षा बोलवण्याची, आज आम्ही तुम्हाला बोलवायला आलो, चला. परंतु नागरिक काही लोक वरच्या मजल्यावर बसलेलेच आहेत, ते उतरायला तयार नाहीत काही. आम्ही त्यांना असंच आवाहन करणार की बाबा पाण्याचा जास्त वेळ तुम्ही एक बघू नये. लोकांना जर पाणी पडलं तर परिस्थिती बिघडू शकते परत त्याच्यापेक्षा बी. त्याच्याकरता लोकांनी यावं, निवारा केंद्राचा सहारा घ्यावा, निवारा केंद्रामध्ये येऊन राहावं लोकांनी.
छोटे छोटे बच्चे. हटिया भाई, हटिया.
स्पर्श जाणावा अशी आभूषणी भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.